नमस्कार, मी सलोनी खिंडारे. एटीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा एटीव्ही न्यूज चोवीस तास.
भारतीय जनता पार्टीच्या विद्या भाऊसाहेब गाडेकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश. पाथर्डी शेवगाव येथील भारतीय जनता पार्टीच्या विधानसभा प्रचार प्रमुख आध्यात्मिक आघाडीच्या विद्या गाडेकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलाय. याप्रसंगी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर, पुण्याचे माजी महापौर अंकुश काकडे, ज्येष्ठ नेते माजी आमदार दादाभाऊ कळमकर, नगर दक्षिणेचे उमेदवार निलेश लंके यांनी गाडेकर यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी बोलताना विद्या गाडेकर यांनी सांगितले की मागील पंधरा वर्षांपासून मी सामाजिक काम करत असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्याला प्रेरित होऊन मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात आज प्रवेश केला आहे. यापुढील काळात पक्षाचे ध्येय धोरणे सामान्य माणसांपर्यंत पोहोचविण्यासाठी लोकनेते निलेश लंके, माजी आमदार दादाभाऊ कळमकर आणि माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पक्ष वाढवण्यासाठी काम करणार आहे. तसेच आगामी लोकसभेच्या निवडणुकीत नगर दक्षिणेचे उमेदवार निलेश लंके यांना पाथर्डी शेवगाव तालुक्यातून अधिकाधिक मतदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्त्या वंदना गंधकते, मनीषा साठे, ऐश्वर्या ढोलकर, सुरेखा कोठावळे, सुनीता गावठे, श्रीकांत गंधकते, संदीप तरटे, तुषार तरटे, गणेश मोहोळकर उपस्थित होते.
नमस्कार, मी विद्या भाऊसाहेब गाडेकर. मी बी जे पीच्या विधानसभा निवडणूक प्रमुख या पदावरती कार्यरत होते शेवगाव पाथर्डी मतदारसंघ. पण काही कारणास्तव आणि माननीय आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या कार्याला प्रेरित होऊन मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटामध्ये आज प्रवेश केलेला आहे. आमच्या नगर जिल्ह्यामध्ये दादासाहेब कळमकर आणि अभिषेक कळमकर यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची मला इच्छा आहे. यापुढे पक्षाने दिलेल्या कार्याला मी प्रामाणिकपणे काम करेल आणि पक्षाचे सर्व नियम व अटी मी पालन करेल. तसेच आत्ता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माननीय डॉक्टर निलेश लंके यांच्या प्रचारासाठी व पक्षाच्या वाढीसाठी मी पूर्ण वेळ काम करेल आणि निलेश लंके साहेबांच्या खासदारकीच्या निवडणुकीसाठी मी पूर्णपणे प्रयत्न करेल.
नमस्कार, मी वंदनाताई, निलेश लंके साहेब यांची मोठी बहीण. आज ताईने पक्षात प्रवेश केला, याचा मला खूप आनंद होत आहे आणि जास्तीत जास्त मताधिक्य द्या देण्याचा त्या प्रयत्न करतील अशी माझी खात्री आहे. नमस्कार.
Bureau report, A T V news, Ahmednagar.